ASHTI तालुक्यातील हिवरा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडी या गावचे मध्यवर्ती निसर्गरम्य असलेल्या सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान आणि ग्रामदैवत rodagiri बाबांचा यात्रा उत्सव गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बाबांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नगर तसेच ASHTI तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावली होती. चार गावांच्या मानाच्या काठ्यांची मिरवणूक लेझिम खेळत आणि पारंपरिक ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली होती. यावेळी भक्ती भाविकांनी तसेच गावभरात शेरणी वाटप करण्यात आली. जागृत देवस्थान म्हणून भाविक या ठिकाणी नवस करतात. पूर्वी एकेश्वरवादाचा प्रचार आणि प्रसार करत भारतभर भ्रमण करणाऱ्या सुफी संतांपैकीच rodagiri baba होते. त्यांचे बंधू कड्याचे मौलाली बाबा, धामणगावचे सय्यद बादशाह बाबा हे देवस्थानेही ASHTI तालुक्यात प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी पुरातन दरगाह वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. निसर्गरम्य परिसरात आज हा दरगाह परिसर गर्दीनं फुलून गेला. यावर्षी गाड्या पार्किंगची व्यवस्था टेंभियाई मंदिराजवळ करण्यात आली होती, तर अंभोरा पोलिसांनी वाहतुकीचे योग्य व्यवस्थापन करून भाविकांना सुलभ दर्शनासाठी सोय केली. दर्ग्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सर्व भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घेतला. हिवरा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तेज वार्ता न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।